नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. गेली कित्येक दिवस शिंदे गट हे बॅकफूटवर असतानाच अशात एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. जाणून घेऊयात नेमकी काय आहे बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात त्या शहराचेही नाव कमेंट करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. eknath shinde यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या ठाण्यात आता eknath shinde यांना सर्वात मोठा झटका बसला आहे. मित्रांनो, राजकारणात कधीही काही घडू शकतं, कधी कोण कुठल्या पक्षात जाईल हे कोणी सांगू शकत नाही. अशातच आता शिंदेंच्या बालेकिल्ल्यात शिंदे गटाला सुरुंग लागला आहे. पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत ठाण्यात सर्वात मोठा पक्षप्रवेश होणार आहे. यामध्ये शिंदे गटाचे अनेक नगरसेवक, अनेक पदाधिकारी, अनेक नेते हे ठाकरेंसोबत जाणार आहे. नेमकं काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणात समजून घेऊयात या अवघ्या 2 मिनिटाच्या बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या अनेक दिवसापासून uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्ये अनेक पदाधिकारी वेगवेगळ्या जिल्ह्यातून प्रवेश करताना आपण पाहिलंच आहे. मित्रांनो, त्यातच पालघर ठाण्यातून राज्याच्या राजकारणात अनेक दिवसापासून शिवसेना आणि मनसेची युती होणार हे जवळपास निश्चित मानलं जात असतानाच अनेक जिल्ह्यात स्थानिक पातळीवरचे राजकारणही बदलले आणि शिवसेना आणि मनसे एकत्र झाल्याने मराठी माणसाचे आनंद गगनात मावेनासा झाला आणि जवळपास असं निश्चित झालं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये मराठी माणसाचे मतं हे फक्त ठाकरे बंधू यांच्या पारड्यातच जाणार. तर दुसरीकडे अनेक ठिकाणी शिंदे गटात पक्षप्रवेश होत होते, मात्र आता ज्या शिंदे गटामध्ये हे पक्षप्रवेश होत होते तिथे आता कुठेतरी आळा बसलेला दिसत आहे. कारण शिंदेच्या ठाण्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ते म्हणजे शिंदे गटातील अनेक गट प्रमुख, उपशाखा, शाखा प्रमुख तसेच 7 ते 8 नगरसेवकांनी शिवसेनेचे नेते राजन विचारे यांची भेट घेतली असून या भेटीवेळी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख केदार दिघे हेही प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना काही पदाधिकारी आणि नेत्यांचं असं म्हणणं होतं की खरी शिवसेना कोणाची हे आज आम्हाला समजलं आहे. सत्तेच्या मोहापायी लालसापोटी आम्ही तिकडे गेलो खरे, पण आमचे मन फक्त मातोश्रीवर होते. आम्ही भलेही शरीराने तिकडे होतो, मात्र मनाने फक्त आजही शिवसेनेसोबत आहोत. आमच्या हृदयात आजही ठाकरे हेच आहेत आणि सदैव राहणार. आम्ही सर्वांनी ठरवलं की आम्ही सगळे राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आणि सत्यासोबत राहणार, असंही यावेळी ते बोलत होते. हा पक्षप्रवेश येत्या 3 ते 4 दिवसात मातोश्रीवर होणार आहे. हा पक्षप्रवेश सोहळा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचा मानला जात आहे.
मित्रांनो, आपण पाहिलं तर भाजपाची सत्ता आल्यानंतर महाराष्ट्रात मराठी भाषाच नव्हे तर परप्रांतीयांचे राज्य चालू झाले आहे. महाराष्ट्रात मराठी माणसाला होणारी मारहाण, मराठी माणसाला दिली जाणारी अपमानास्पद वागणूक ही कुठेतरी रोखायची असेल तर महाराष्ट्रात शिवसेना आणि मनसेची युती होण्याची गरज आहे. कारण या क्षणाला महाराष्ट्राला ठाकरे बंधूंची गरज आहे आणि ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असे यावेळी या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. जर असे चालू झाले तर मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे अशी शहरं भाजपाच्या ताब्यात गेली तर भाजपा याच परप्रांतीयांच्या मताच्या जोरावर महाराष्ट्र आणि इतर ही शहरे वेगळी करण्याचे डाव असू शकते. यामुळे आम्ही आता फक्त मराठी माणसाला साथ देणार असा निर्धार यावेळी करण्यात आला. ही लढाई आपली आहे, आपल्या महाराष्ट्राची आहे. त्यासाठी आम्ही सदैव ठाकरे बंधूंसोबत राहू, शिवसेनेसोबत राहू. कारण येणाऱ्या काही दिवसात शिवसेनेसोबतही मनसेतही काही नेत्यांचा समावेश होणार आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत हा होणारा ठाण्यातील मोठा पक्षप्रवेश हा eknath shinde यांना सर्वात मोठा धक्का मानला जात आहे आणि येणाऱ्या पुढील सर्वच निवडणुकांमध्ये असे अनेक धक्के शिंदेंना बसतील असंही बोललं जात आहे. भाजपला आता eknath shinde हे नकोसे झाले आहेत. त्यांची सतत असणारी नाराजी, शिंदे गटातील वाचाळ वक्तव्य करणारे काही आमदार ज्यांच्यामुळे भाजपाची होणारी बदनामी, या सर्व कारणामुळे भाजपाही आता शिंदेंना वैतागला आहे. यामुळे फडणवीसांनी स्वतः ठाकरेंना सत्तेत येण्याची ऑफर दिली आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.